ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
मात्र मान्य झालेलं आहे. मात्र सुप्रीम कोर्टामध्ये याला जेव्हा आव्हान दिलं जाईल त्यावेळेस सरकार आरक्षण टिकवू शकेल का, काय वाटतं भाऊ तुम्हाला? त्याच्यावरून पण विरोधक टीका करताय.
हे बघा, आता विरोधकांचं कामच आहे टीका करणं, कारण मागच्या काळामध्ये आपण पाहिले असेल की आरक्षण काही वेळेस काही ठिकाणी टिकलं, नंतर ते टिकलं नाही. त्यामुळे जर हे आरक्षण केलं असेल तर याच्यावर वेगळ्या वेगळ्या कमिट्या स्थापन केल्या. शिंदे कमिटी या ठिकाणी आली, ज्याच्यावर तीन जजेस, रिटायर जजेस किंवा त्या लोकांना नियुक्त केलेलं आहे. त्यामुळे टेक्निकल सगळ्या गोष्टी या लोकांनी पाहिल्या असतील आणि तेवढं करूनच आदरणीय सरकारने हे काम करण्याकरता शिंदे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि मला तरी असं वाटतं की हे आरक्षण टिकेल.
भाऊ आता विरोध असल्याचं पाहायला मिळत आहे. छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे की राजपत्र काढलेलं आहे, हा अध्यादेश नाही, अध्यादेश निघायचा बाकी आहे अजून. मराठा समाजाने आत्ताच आनंदोत्सव साजरा करू नये.
हे बघा, या ठिकाणी शिंदे साहेबांची भूमिका हीच राहिली आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी रिजर्वेशन देणार आहेत आणि मला खात्री आहे की ओबीसींनासुद्धा या बाबतीमध्ये कुठलाच त्रास होणार नाही आणि मराठा समाजालासुद्धा न्याय मिळेल. त्यामुळे निश्चितपणाने भुजबळ साहेबांच्याही मनात जे काय समजूत काढायचा विषय आहे ते सुद्धा आदरणीय शिंदे साहेब काढतील.
ते म्हणतायत की दोघी समाजाचा विचार झाला पाहिजे, असं म्हणतायत छगन भुजबळ.
निश्चितपणाने शिंदे साहेब दोघं समाजांचा विचार करतील आणि भुजबळ साहेबसुद्धा ओबीसींचे नेते आहेत, त्यांना विश्वासात ते घेतील.
सरकारने हा निर्णय घेतला आणि मराठ्यांची फसवणूक केली यामध्ये.
नाही, आपण बघत असाल की निवडणुकाला तर सव्वा दीड वर्ष बाकी आहे. आपण पाहतो आहे त्या ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं तेव्हा दीड वर्ष निवडणुकांना बाकी होते आमदारकीच्या, आणि आता जवळपास एक वर्षाच्या आसपास निवडणुकांना बाकी आहे. आंदोलन काही आजच झालं असं नाही आहे, आंदोलन पूर्वी झाले, त्यावेळेस मोर्चेही निघाले, छप्पन्न मोर्चे मराठा समाजाने काढले, त्याच्यानंतर आरक्षण दिलं गेलं, ते आरक्षण टिकलं नाही. ते काय आजची बाब नाही आहे. त्यामुळे एकनाथ खडसे साहेबांचं जे म्हणणं आहे की निवडणुका टोळ्या ठेवून, तर मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये यांना कोणी रोखलं होतं आरक्षण न द्यायला? मागच्या काळामध्ये आदरणीय मागची जी सरकार आहेत स्वातंत्र्यानंतरची, त्यांनी कधी हा विचार केला नाही. तो एक सर्वसाधारण कुटुंबाच्या माणसानं, शेतकऱ्याच्या पोरानं केला आणि मराठा समाजाला या ठिकाणी रिझर्वेशन दिलं.
तो एक एक.